चार अ, पद्धती सांगतो तुम्हाला. आपण जर आपली लाईफस्टाईल पॉझिटिव्ह केली तर मायग्रेन आपोआप कमी होतो. म्हणजे झोप वेळेवर ठेवली, जेवणाचे टायमिंग व्यवस्थित ठेवले, जेवणामध्ये तेल, मसाला आणि ॲसिडिटी होणारे जे पदार्थ आहेत, ज्यांचं बेसिकली शक्त थोडं अ, शरीर थोडंसं अ, आम्लपित्तजनक, ज्यांना ज्यांना पित्त जास्त होतं, अशा लोकांना मायग्रेन चान्सेस जास्त असतात. आणि वेट रिडक्शन केलं, हे चार जरी गोष्टी केल्या तुम्ही तर तुमचं मायग्रेनचं प्रमाण ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट कमी होऊन जाणार. ओके. आणि मायग्रेन ॲक्च्युली कसं आहे ना, एक आहे डिसेबलिंग आजार आणि खूप अंडर अंडरडॉग आहे मायग्रेन बेसिकली. बऱ्याच वेळेस आम्ही बघितले की दहावीमध्ये काही लोकांचा खूप चांगला परफॉर्मन्स असतो दहावी बारावीपर्यंत, आणि मग एक हेडेक सुरू होतं, अभ्यासावर परिणाम होतो आणि ओव्हरऑल परफॉर्मन्स कमी व्हायला सुरुवात होतो. So that's why I personally think की मायग्रेन इपिडेमिक आहे आणि त्याला डेफिनेटली ट्रीट करायला पाहिजे. It is more severe than stroke and it is hampering life of many more children. आणि स्पेसिफिकली आता जो मोबाईल इरा आलेला आहे, ज्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना रात्री दोन दोन तीन तीन तास मोबाईल रात्रभर बघतात, त्यामुळे बऱ्याच वेळेस सकाळी डोकं जड पडणं, ऑफिसमध्ये मन न लागणं, किंवा ज्या लोकांचं लॅपटॉपवर जास्त काम आहे, फॉर एक्झाम्पल इंजिनियर म्हणा, क्लर्क्स म्हणा, ज्यांचं लॅपटॉपवर जास्तीत जास्त काम आहे, ज्यांनी पेपरवर्क सोडलेले आहे, अशा लोकांना बेसिकली कंटिन्युअस रेजमुळे बेसिकली डोकं दुखतं and that particular headache is always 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 migraine. So whenever you have a headache, जेव्हा तुम्हाला असं वाटतं की डोकं दुखतंय, डोकं फटफट करतंय, even if it is normal, please visit your neurologist or nearby doctor. One. दुसरं बेसिकली महत्त्वाचा आजार आहे एपिलेप्सी. एपिलेप्सी तुम्हाला बऱ्याच वेळेस फिट्स किंवा तुम्ही अं, ऐकलं असाल की आकडी येते, तर ते सगळे, किंवा मिरगी म्हणतो आपण ज्याला, तर ते सगळे जे आजार आहे basically those are all epilepsy related. So इपिलेप्सीमध्ये basically main issue काय असतो की एक सोप्या भाषेमध्ये डोक्यामध्ये एक एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी तयार होते and that extra electrical activity, त्या एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी डोक्यामध्ये जी जनरेट होते त्याचं स्वरूप बेसिकली आपल्याला हातापायामध्ये फिट्सच्या स्वरूपात दिसतं. सो जनरली आपण जे बघतो की अचानक एखादा मनुष्य उभ्या उभ्या खाली पडला, पडल्यानंतर हातपाय कडक झाले, दात खिळी लागल्यासारखी आपल्याला दिसते आणि त्यानंतर तो एक साधारण पाच दहा मिनिटं बेशुद्ध राहतो आणि मग नंतर थोड्या वेळात हळूहळू करत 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 एक दहा मिनिटांनी, पंधरा मिनिटांनी, वीस मिनिटांनी थोडा बरा होऊन जातो. सो हा जो सगळा आजाराचा ग्रुप आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये एपिलेप्सी किंवा फिट्स किंवा मराठीमध्ये मिरगी म्हणतो. ओके. सो याच्यामध्ये बेसिकली असे जर कधी रुग्ण इन केस यदा कदाचित बघू नये, पण जर इन केस असं काही झालं, आता तुम्ही जे ॲक्सिडेंटचे रुग्ण बघता, सो ॲक्सिडेंटचे जे रुग्ण आहेत, अचानक जर सपोज एखाद्या पेशंटचा ॲक्सिडेंट झाला, आर टी ए झाला आणि तो पडला आणि त्याला फिट्स यायला लागले, सो या अशा केसेसमध्ये बेसिकली आपण त्या वेळेवर काय करू शकतो हे या या पाच सहा गोष्टी तेवढं समजून घ्या. सो जेव्हा फिट्स येतं, सगळ्यात पहिले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फिट्स ही आपोआप जाणारी गोष्ट आहे. ओके. सो त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्टिव्हली काहीही करायचं नाही आहे. ॲक्टिव्हली म्हणजे पेशंटच्या तोंडामध्ये बोटं घालणं, पेशंटच्या तोंडामध्ये काही चमचा वगैरे घालायचा प्रयत्न करणं किंवा पेशंटला काही कांदा, लिंबू वगैरे नाकाला कुठल्याही प्रकारे काहीही लावणं, सो ती गोष्ट कुठल्याही प्रकारे करायची तुम्हाला गरज नाही, कारण की it is a self limiting disease. Okay. So त्याच्यामध्ये तुम्ही करू काय शकता, तो आजार जेव्हा होत असेल त्यावेळेस फक्त रुग्णाला इजा होऊ नये, that is your main purpose. Okay, example म्हणजे जेव्हा आता पेशंटला सपोज फिट्स येत आहेत आणि तुम्हाला दिसतंय की बाजूला एखादी काहीतरी कडक वस्तू आहे किंवा टोचदार वस्तू आहे ज्या जो पेशंटला कंटिन्युअस हात लागल्यामुळे इजा होतीये, सो पेशंटपासून ती वस्तू दूर करा, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरं, पेशंटचा जर टाय वगैरे काही घातला असेल किंवा टाईट बांधलेलं असेल तर ते थोडंसं सैल करा. तिसरं, पेशंटच्या तोंडामध्ये बराच फेस येतो आणि तो फेस गळ्यामध्ये जाऊन न्युमोनिया व्हायची भीती असते, त्यामुळं पेशंटला एका अडंग्यावर घ्या, एका कडेवर घ्या, उजव्या किंवा डाव्या कुठलाही चालेल. ओके, सो हे दोन ते तीन फक्त बेस बेसिक गोष्टी तुम्हाला करायची आहे. एक साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये ती फिट्स आपोआप थांबून जाते आणि एक वेळेस फिट्स तुमची थांबली की त्यानंतर एनिवे पेशंट हा बरा होणारच आहे. ओके, आणि ऑब्व्हियसली मग त्यानंतर पेशंट हॉस्पिटलला घेऊन जाणं आणि वगैरे वगैरे इंजेक्शन देणं, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. सो मायग्रेन सगळ्यात कॉमन आजार, सेकंड इपिलेप्सी अनदर कॉमन आजार, आणि थर्ड जो कॉमन आजार असतो बेसिकली तुम्ही एक जनरल टर्म ऐकली असणार, पार्किन्सन, अल्झायमर, हे जे जे टर्मिनॉलॉजी तुम्ही ऐकलं असणार, ज्यामध्ये मराठीमध्ये ज्याला आपण बेसिकली कंपावात म्हणतो. कंपावात म्हणजे काय? कंपनाचा वात, बरोबर. म्हणजे त्या मनुष्याला बेसिकली आपण बघतो ना बऱ्याच वेळेस की काही वयोवृद्ध रुग्ण असतात ज्यांच्या हाताचे थरथर थरथर करत असतात. सो बेसिकली ते सगळे रुग्ण म्हणजे बेसिकली कंपावाताचे रुग्ण. त्याच्यामध्येही व्हेरिएशन्स आहेत, सगळे काही एकसारखे आजार नसतात, त्याच्यामध्ये व्हेरिएशन असतात. सो इन जनरल एखादा पन्नास साठ सत्तर या वयातला एखादा रुग्ण जो बेसिकली हलकासा आता वाकलेला आहे, एकदम संथपणाने चालतोय आणि नॉर्मलपेक्षा तुम्हाला असं वाटतंय की याची गती पहिले चांगली होती सहा महिन्या पहिले, पण आता त्याचा संथपणा वाढलाय, सो ते रुग्ण पार्किन्सन असू शकतात. बाकीही कारणं आहेत, असं काही नाही की हेच एक पर्टिक्युलर कारण आहे, या व्यतिरिक्तही कारणं आहेत, पण this could be one of the reason. हे कारण का महत्वाचं आहे? कारण की बराच वेळेस काय होतं की वय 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 झालं वय झालं म्हणून आपण बेसिकली ह्या रुग्णांना इग्नोर करतो, राईट? सो बऱ्याच वेळेस आपण काय करतो की या रुग्णांना असं वाटतं की आपल्याला वय झालं असेल म्हणून वाकलेत, वय झालं असेल म्हणून संथ झालेली आहेत, पण हे रुग्ण जर तुम्ही ते पर्टिक्युलर मेडिकेशन दिले, they will recover to the fullest, म्हणजे ते पूर्णपैकी सुद्धा बरे होतात. Okay, and that is very important thing. एक आमच्याकडे आजी होत्या बेसिकली, बुलढाण्याच होत्या, हलक्याशा वाकल्या होत्या, वाकल्या वाकल्यामुळे त्यांची कंबर दुखायला लागली आणि अल्टिमेटली मग असं झालं की यांचं आपण स्पाईन सर्जरी करूया, इथपर्यंत बेसिकली आलेलं. सो अल्टिमेटली तिला पार्किन्सनचा आजार होता, त्यामुळे ती वाकली होती, वाकल्यामुळे पेन होत होता. So I just gave her medication of Parkinson. पार्किन्सनच्या medication दिल्यावर ती सरळ झाली, पेनही कमी झालं, सर्जरीही वाचली. सो समटाईम्स असंही होऊ शकतं. सो ह्या आजाराकडे एक तिसरं बघायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आजार जो बेसिकली पूर्णपैकी बरा होऊ शकतो, आणि that is stroke. Okay, so now today will discuss about. होतंय का हे तुमचं सिग्नल येत आहे ते माहिती.
थोडा आवाज मोठा करा.
मी एक काम करू का, मी खाली बसतो आणि I take a chair, है ना? खाली बस, मी चेअर घेऊन बसतो म्हणजे काय होईल, सगळ्यांना दिसेल आणि हे बाजूला होऊन जाईल.
आपल्या ज्या रक्तनलिका असतात त्या रक्तनलिकेमध्ये अचानक जर कुठली गाठ अडकली तर त्या पर्टिक्युलर भागाचा रक्ताचा सप्लाय बंद होतो आणि रक्ताचा सप्लाय बंद झाल्यानंतर रक्तामधले जे घटक आहेत, मूळ घटक म्हणजे ग्लुकोज आणि ऑक्सिजन, हे त्या पर्टिक्युलर भागापर्यंत पोहोचणार नाहीत आणि तो हळूहळू हळूहळू करत तो भाग तो भाग बेसिकली मृत पावतो. त्याला बेसिकली आपण स्ट्रोक म्हणतो. हृदयामध्ये जर झालं तर हृदयाचा अटॅक आणि डोक्यात झालं तो डोक्याचा अटॅक. सो हृदयाच्या अटॅकला आपण हार्ट अटॅक म्हणतो, ब्रेनच्या अटॅकला आपण पॅरालिसिस म्हणतो, स्ट्रोक म्हणतो, वेगवेगळे त्याचे बेसिकली नाव आहे. मराठीमध्ये यालाच आपण बेसिकली पक्षाघात म्हणतो. सो अशा प्रकारे बेसिकली एक रक्ताचा सप्लाय असतो आणि <clears throat> तो कशा प्रकारे बंद पडतो, काय पडतो ते बेसिकली मी तुम्हाला दाखवतो आता. सो इथे बघा, आता ही ही जी रक्ताची नलिका आहे, ही रक्ताची नलिकेमध्ये अशा प्रकारे आपले आरबीसी फ्लो करत असतात आणि अचानक हृदयातून येणारी किंवा रक्तनलिकेतून येणारी गाठ जर इथे अडकली तर ही जी रक्तनलिका आता ज्या भागात सप्लाय करणार तो सप्लाय बंद झाला आणि त्या पुढच्या भागाला बेसिकली स्ट्रोक होणार. स्ट्रोकची सगळी ट्रीटमेंट ही फक्त फक्त आणि फक्त टाइम डिपेंडंट आहे. म्हणजे आपण किती लवकर ती गाठ काढणार त्या त्याच्यावर सगळं गणित आहे. सो आपण जितका वेळ वाया घालवला तितकं बेसिकली पेशंटचे जास्तीत जास्त पेशी मृत पावणार आणि तितके जास्त पेशंटला भविष्यामध्ये रिकव्हरी चान्सेस कमी राहणार. त्यामुळे बऱ्याच वेळेस काय होतं ना की आम्ही काय बघतो की गावातले जे रुग्ण असतात ते त्यांचा कल समहाव एक पुलतांबा सुलतानपूरचा खूप जास्त बसलेला आहे. बऱ्याच श्रद्धा अंधश्रद्धा त्यांच्यामध्ये आहेत आणि होतं काय की तो महत्त्वाचा जो टाईम असतो तो सगळा त्यांचा एक तासाचा, एक दिवसाचा, दोन दिवसाचा त्यांचा वाया जातो आणि त्यानंतर मग आल्यानंतर मोठा स्ट्रोक असतो, ऑलरेडी बसलेला असतो, सगळ्या पेशी मृत झालेल्या असतात. मग अशा वेळेस इच्छा असली आणि पैसा असला तरी काही करता येत नाही. Okay, so time is brain. आम्ही नेहमी म्हणतो की टाइम is brain. आमच्यासाठी टाइम खूप महत्त्वाचा आहे आणि टाइम वाया न घालवता जर ट्रीटमेंट केली तर ट्रीटमेंट केल्यानंतर त्याचे इफेक्ट खूप चांगले असतात, ते मी तुम्हाला दाखवतोच. सो बेसिकली सिमटम्स काय आहेत इन जनरल आपण जर बघितलं ना तर ब्रेन कसं आहे ना, ब्रेनच्या हार्ट एक ऑर्गन असं आहे की हृदय एक युनिट म्हणून काम करतं. म्हणजे हृदयाच्या पर्टिक्युलर जागेचं काम काहीच नाही आहे. एक हृदय आहे ते सगळं असं असं काम करतं basically and it works. Okay, ब्रेनचं तसं नाही आहे. ब्रेनमध्ये शंभर जागा आहेत आणि शंभर जागेचे शंभर कामं आहेत. त्यामुळं प्रत्येक भागासाठी वेगवेगळ्या छोट्या छोट्या रक्तनलिका असतात. तुम्हाला कुठल्या रक्तनलिकेमध्ये गाठ अडकली त्या हिशोबाने बेसिकली तुम्हाला लक्षणं असणार. ओके, फॉर एक्झाम्पल आता कॉमनली आपण काय बघतो की एक हात एक पाय काम करत नाही आहे, बरोबर, त्याला आपण पॅरालिसिस म्हणतो. पण त्या व्यतिरिक्त अचानक नजर जाणे, अचानक बोलता न येणे, अचानक उलटं पुलटं बोलणं, अचानक चालताना तोल जाणं, अचानक बेशुद्ध पडणं, हे सगळी बेसिकली पॅरालिसिसची लक्षणं असू शकतात. पण most common out of that is basically hemiparesis. का? कारण की आपल्याला ते अचानक कळतं ना, अरे मला काहीतरी हातापायला एक झालंय, आणि त्यामुळे बेसिकली ते कॉमनली प्रचलित असं आहे की हातापायची ताकद गेली म्हणजेच पॅरालिसिस. तसं काहीच नाही. एक साधा डोळ्याची ताकद गेली, पूर्ण अचानक डोळा बंद झाला, even that could be a stroke. Okay, सो त्यासाठी बेसिकली आमचं हे निमोनिक आहे, त्याला आपण फास्ट निमोनिक म्हणतो. सो अचानक चेहरा वाकडा होणं आणि बोलताना बोबडी वळल्यासारखं वाटणं, अचानक हाताची ताकद जाणं, अचानक बोलता न येणं आणि अशी काहीही लक्षणं आढळली तर पटापट आपल्या जवळच्या कुठल्याही स्ट्रोक केअर सेंटरला तुम्ही जायला पाहिजे. सो जेव्हाही कुठलाही स्ट्रोकचा पेशंट येतो तर स्ट्रोक रेडी हॉस्पिटल ज्याला आपण म्हणतो, तो आमचं जे Sigma hospital for example is a stroke ready hospital. So अशा हॉस्पिटलमध्ये we have a unit ज्याच्यामध्ये आपण मेकॅनिकल थ्रोम्बेक्टमी युनिट म्हणतो आणि हे mechanical thrombectomy unit is always ready for all code white patient. म्हणजे कुठलाही पेशंट जो पहिल्या चोवीस तासांमध्ये आपल्याकडे आलेला आहे, त्या पहिल्या चोवीस तासांचं वेगळं महत्त्व आहे. पहिल्या साडेचार तासांमध्ये म्हणजे गोल्डन आवरमध्ये आला आहे, it is the best time. म्हणजे साडेचार तासांमध्ये आलेला पेशंट चालत जातो. ओके, सहा तासांमध्ये आलेला पेशंटही चालत जाऊ शकतो. बारा तासांच्या आत रिझल्ट खूप चांगले आहेत. चोवीस तासानंतर मग result they are moderate. So this is how basically we work. We work as a team. This is our stroke team. So एक तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो आता. बेसिकली आता मी काय करतो या बेसिकली याच्यामध्ये तुम्हाला मी काही गोष्टी डिक्टेट करणार हे सुरू असताना. सो ही अशा प्रकारे रक्तनलिका आहे. ही मुख्य रक्तनलिका जी डाव्या साईडला supply करते.
This is an animated video of a thrombectomy.
मेंदूमध्ये असं एवढं रक्तनलिकेचं जाळं असतं.
So we place a large catheter in the carotid artery.
आणि आता आपण आता धरलंय की
Through that we advance a small micro wire that goes up through the blood vessels, comes up to the point where the occlusion where the clot is, and it passes through the occlusion point into the normal vessel below it.
ह्या रक्तनलिकेमध्ये गाठ अडकली आहे वरच्या. so यामध्ये आपण अशी एक wire टाकणार पहिले, त्याच्यावर एक कॅथेटर चढवणार,
Over the tiny wire we advance a very small catheter. It passes through the blood clot, and then we take the wire out.
पूर्ण ब्लड क्लॉटच्या पलीकडे जाणार, ती वायर काढून घेणार, त्याच्या आत एक स्टेंट टाकणार, स्टेंट रिट्रीवर म्हणतो आपण त्याला,
We usually inject a little bit of contrast around uh, the clot to make sure that we're still in the right vessel, because you can't quite see this on an angiogram. And then we advance the stent retriever, and just by pulling back the catheter, the stent widens and deploys itself in the blood vessel.
आणि आपण हे मायक्रो कॅथेटर बाहेर काढून घेणार.
It engages with the clot and allows some immediate restoration of blood supply.
आणि लगेच तो स्टेंट त्या क्लॉटला basically hold करतोय आता,
Sometimes we inflate a balloon and stop blood flowing and washing the clot off, but we pull back the stent.
आणि चार मिनिटानंतर आपण तो clot ओढून घेणार.
It's now engaged the clot, and it pulls and comes back into the catheter in the neck, and we're going on to angiogram. And if at first the clot doesn't come out fully, then we go in again with further balloons.
So ultimately if you open the vessel, आपण वेसल ओपन केल्याबरोबर काय होणार, ऑब्व्हियसली सप्लाय नॉर्मल झाला. सो ज्या भागामध्ये सप्लाय कमी पोहोचतोय त्याला जर आपण सप्लाय नॉर्मल केला तर ऑब्व्हियसली तुमचा जो भाग मृत पावणार आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की हा पार्ट आता खराब होणार आहे, तो पार्ट आपण वाचवतोय, तो पार्ट वाचवतो, तो ऑब्व्हियसली स्ट्रोकचं सिव्हिअरिटी जर ते शंभर टक्के होणार आहे तर ते वीस टक्के होईल, दहा टक्के होईल, पंधरा टक्के होईल, लेट आले तर पन्नास टक्के होईल, अजून लेट आले तर सत्तर टक्के होईल. सो it depends. त्यामुळेच टाइम बेसिकली इम्पॉर्टंट आहे.
सो काही जस्ट केसेस मी तुम्हाला एकदम फटकन दाखवतोय, तुमचाही टाइम वेळ महत्त्वाचा आहे. सो एक छप्पन वर्षाचे बेसिकली मेल होता. He presented with acute onset left upper limb, डाव्या हातापायाला त्यांची ताकद कमी झालेली. माझ्याकडे बेसिकली ते फक्त तीन तासात आलेले. N I H S S fifteen म्हणजे बऱ्यापैकी जास्त होतं. अँजिओग्राफी केली, अँजिओग्राफीवर त्यांची एक साईडची रक्तनलिका पूर्णपैकी बंद होती. सो अशा हा पेशंट बेसिकली पाचव्या दिवशी डिस्चार्ज झाला N I H S S one. One म्हणजे basically effectively he is walking now without any neuro deficit. आणि तीन महिन्यानंतर तर एम आर एस झिरो. हे बेसिकली आमचे मार्कर्स आहेत की पेशंट कसा चांगला झाला. हे बघा, आता जे मी तुम्हाला दाखवलं तेच आहे. इथे बघा, इथे दिसते तुम्हाला ही रक्तनलिका बंद झालेली आहे. ओके, आणि ह्या भागाचा पूर्ण भाग हा पांढरट झालेला आहे. ओके, आता आपण काय केलंय, आत गेलो, ही रक्तनलिका ओपन झाली and just see the difference. तुम्हाला लक्षात आली इथे, इथे बघा आणि इथे बघा, you can understand की ही वेसल जी आहे ती पूर्णपैकी ओपन झालेली आहे. हा बेसिकली माझा फर्स्ट पेशंट होता, मी औरंगाबाद आल्यानंतर फर्स्ट पेशंट केला होता. त्यानंतर सेकंड केस, आणि आता हा तर गैरसमजच आहे की स्ट्रोक किती रुग्णांना होऊ शकतो. म्हणजे मी लिटरली तेवीस वर्षापासून तर ब्याण्णव वर्षापर्यंत मेकॅनिकल थ्रोम्बेक्टमी केलेला आहे. तेवीस वर्षाच्या मुलीला सुद्धा झालेले आणि ब्याण्णव वर्षाच्या आजीला सुद्धा थ्रोम्बेक्टमी होऊ शकतं. सो एक second case, thirty five year old male, त्याला बेसिकली कारण काय होते की त्याच्या हृदयामध्ये गाठ होती. त्याच्या हृदयाच्या गाठीसाठी त्याला बाहेर ट्रीटमेंट सुरू केलेली, पण त्याने ती ट्रीटमेंट कामाच्या ओघामुळे मना बंद केली. आणि त्यानंतर तो आपल्याकडे जेव्हा आला तेव्हा त्याची एक नलिका पूर्णपैकी बेसिकली बंद होती आणि ही छोट्या मेंदूची रक्तनलिका होती, त्यामुळे बेसिकली तो चक्कर येऊन पडला होता आणि बेशुद्ध झालेला. इथे तुम्हाला दिसतंय ही रक्तनलिका पूर्णच्या पूर्ण अगदी इथं बंद दिसते. ओके, वर काहीही सप्लाय नाही आहे. आणि ही आता ओपन केल्यानंतर लक्षात आलं. ओके, सो अशा प्रकारे जेव्हा सप्लाय ओपन होतो, ऑब्व्हियसली हे रुग्ण चालत तुमच्याकडे येतात बेसिकली, कारण की हा हा सुद्धा प्रेझेंट झाला होता within five hours. So six hours is our best time, till twelve hours are the best result, and till twenty four hour you can do it. Case three, she was eighty year old female. ऐंशी वर्षाच्या आजी होत्या, चक्कर आली त्यांना सुद्धा सहा वर्ष सहा महिन्यात ते आपल्याकडे आले, सहा तासामध्ये आपल्याकडे आलेल्या. त्यांना पहिले कॅन्सर झालेला, कॅन्सर त्यांचं सर्जरी झालेली, किमोथेरपीवर त्या होत्या, but she was a fighter. आणि यांच्यासाठी सुद्धा त्यांनी second time she fighted well. So she also has a N H S of twenty, खूप जास्त होता, त्यांचा मोठा स्ट्रोक होता, त्यांचा एक साईडला पूर्णपैकी बेसिकली नलिका बंद होती. ह्या अशा प्रकारे रक्ताच्या गाठी असतात बेसिकली. इथे त्यांची रक्तनलिका पूर्ण बंद होती, आपण ओपन केली, ओपन केल्यानंतर बघितलं की ॲक्च्युली इथे रक्तनलिका पूर्ण बंद आहे. मग इथे शेवटी आपल्याला स्टेंटसुद्धा टाकावा लागला. सो आपण अचानक तिथे, अ, ब-, नलिका बारीक असल्यामुळे सप्लाय बंद पडत होता वारंवार वारंवार, मग इथे आपण स्टेंट टाकला आणि ultimately this is the final result. So result could be miraculous. आणि पेशंटमध्ये जेव्हा बघतो तेव्हा तर ते they look more amazing.
आता ही twenty nine year old female होती, तिला सुद्धा अचानक she was admitted M G M. M G एममध्ये तिला हार्ट सर्जरीसाठी बेसिकली पोस्ट केलं जात होतं आणि तिला तिथेच स्ट्रोक झाला. सो तिला हृदयाचा ऑलरेडी आजार होताच आणि त्यासाठीच तिची ट्रीटमेंट बेसिकली चालू, व्हॅल्वचा आजार होता बेसिकली तिला आणि तिचं रक्तपातळीच्या गोळ्या सुरू असताना तिला स्ट्रोक झालेला. सो तिचं एन I एचचं सोळा होता, तिचं सुद्धा सेम एक साईडची रक्तनलिका पूर्णपैकी बंद होती. इथं तुम्हाला एकदम क्लिअर दिसते, एकदम कम्प्लीट बंद होती. And just see the picture now. So this is how the vessel opens and the results are good. Same fifty four year old female, हे सात वर्ष झाले होते बेसिकली. इथे बघा, ही रक्तनलिका पूर्ण बंद होती. ही बंद असल्यामुळे ह्या साईडचा सप्लाय अक्षरशः त्या साईडला चाललेला आहे. आता ही जशी ओपन केली, सप्लाय नॉर्मल झाला आणि ह्या साईडचा सप्लाय उगाचचा बंद झाला. कधी कधी असं होतं की आम्हाला काही रुग्णांमध्ये अचानक ही अशा प्रकारे पिक्चर भेटतं, मग अशा वेळेस आपल्याला स्टेंटही वेळेस टाकावा लागतो. त्याला आपण रेस्क्यू स्टेंटिंग म्हणतो बेसिकली, म्हणजे अचानक टाकता येणारा स्ट्रोक. हे बेसिकली माझे मेंटर्स आहेत doctor Sagar Oak sir and doctor Rana Jalurkar sir, ज्यांनी मला बेसिकली फील्ड ऑफ इंटरव्हेन्शनमध्ये घेतलं आहे. Thank you.